नमस्कार, मी सौ अर्चना उत्तम कोराणे, प्रभाग क्रमांक 10, भाजपचे उमेदवार. सर्वसामान्य जनतेसाठी ही इलेक्शन लढू इच्छिते. सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचण्याचा हेतूसाठी मी भाजपकडे जाण्याचा निर्णय घेऊन हा उमेदवारी मागितली आहे.
तर तुमच्या प्रभागाच्या विकासासाठी तुमचे काय काय निवडून आल्यानंतर तुम्ही हे कराल किंवा मतदारांसाठी सांगाल की मी ही कामं करेन, असं करेन?
मी सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी तर हा निर्णय घेतलाय, जेणेकरून सुलभ शौचालय असेल, आम जनतेचे रस्ते, गटर, चॅनल, मुबलक पाणी यासाठीच.
हं, हं, हं. हं, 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 हं. हं, हं. हं.
आणि लाडकी बहीण योजनेतून हा मला सर्वांगीण फायदा मिळेल ह्याची मी सर गवाही देते.
हं.
आता आम्ही भागात पूर्ण सगळीकडे प्रचार करते, तर सगळीकडे तेच तक्रार आहे की रस्ते, गटर, चॅनल हे मोठमोठे प्रश्न आहेत.
हं. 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 हं, हं. हं.
आता 6 वर्ष इलेक्शनचं काय नव्हतं, प्रशासक होते.
हं, हं.
का कचरा काढायला कोण येत नाही, परत कचरा उठाव करायला कोण येत नाही, ही तक्रार आमच्यापर्यंत सगळीकडे आली.
हं, हं. हं, हं. हं, हं.
म्हणून सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी मी हा निर्णय घेतलेला आहे.
हं.
प्रभाग क्रमांक 10 मध्ये गांधी मैदान हा मोठा प्रश्न प्रबलित आहे. त्या कामासाठी मी जास्तीत जास्त करून प्रयत्न करेन. प्रशासक असल्यामुळे ते आतापर्यंत काम जनतेपर्यंत कोण पोहोचू शकत नाही.
प्रशासकामार्फत हां.
6-5 वर्ष झाली प्रशासकीयच बघते, त्यामुळं तो एक काम असेल.
हां.
बाकीचे कुठली पण बारीक सारीक ह्याला नगरसेवकच लागतात, तिथपर्यंत जनता जाऊ शकत नाही.
हां, हां.
सर्वसामान्य जनतेच्या त्या पाठीमागं भरपूर मोठा हात आहे. सगळ्या लाडक्या बहिणी माझ्या माझ्या संगट आहेत, भागातल्या असो बाहेरच्या असो सगळीच.
ह्याच्या अगोदर काय तुमच्या मार्फत काय कामं झालेली आहेत का?
भरपूर.
कोणकोणती झाली?
2000 साली मी पूर्ण रस्ते, गटर्स, चॅनल कामाचे साहेबांच्या तर्फे, परत आमदार फंडातून मुश्रीफ साहेब, पहिल्यांदा मी राष्ट्रवादीकडे होते, आमदार फंडातून भरपूर कामं केले.
हं. अच्छा.
क्षीरसागर साहेबांनी दिलेत, मुन्ना साहेबांनी दिलेत. बुवा चौक ते सरदार तालीम विद्यार्थी कामगार चौक रस्त्याचं काम केले. आता मरगाई गल्लीतील हरळे गल्लीत चॅनलचे काम हे मुन्ना साहेबांच्या फंडातून केलेले आहे. बुवा चौक ते जुना वाशी नाका हे काम म्हणजे रस्त्याचं चालू आहे, खरं ते आचारसंहिता लागल्यामुळं थांबवण्यात आलेले आहे.